Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर नातेसंबंध हा reasoning खूप कॉमन टॉपिक आहे. आपल्याला याच्यामधले प्रश्न हे MPSC CSATमध्ये आढळून येतात. PSI, STI, ASO, mains किंवा CSAT, banking, क्लर्कमध्ये वगैरे ह्या प्रकारचे प्रश्न आढळून येतात. तर आजचं लेक्चर जर तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पाहिलं तर तुम्हाला ह्या प्रकारचे प्रश्न गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. तर बघूयात प्रश्न कसे असतात की एका फोटोतील व्यक्तीकडे बोट दाखवून सीमा म्हणाली त्याच्या आईची मुलगी. आता काय आहे, सीमा आहे आणि काय आहे, हा फोटो आहे. ठीक आहे, आता फोटोतील व्यक्तीकडे बोट दाखवून सीमा म्हणाली, काय म्हणाली, त्याच्या. आता इथं काय म्हटलंय, त्याच्या, म्हणजे इथं काय असणार आहे, तो असणार आहे. फोटोमधील व्यक्ती काय असणार आहे, मेल असणार आहे. हे तर क्लिअर झालं. आता ह्या व्यक्तीच्या आईची मुलगी म्हणजे ह्या व्यक्तीची कोण असणार आहे इथे, आई. आणि आईची मुलगी, ह्या आईची मुलगी, आता ह्या फोटोतील व्यक्तीची ही आई आहे, म्हणजेच ह्या फोटोतील व्यक्तीच्या आईची मुलगी म्हणजे ह्याची कोण असणार आहे, बहीण असणार आहे. अर्थातच माझी आई आहे. आता ह्या फोटोतील व्यक्तीची आईची मुलगी ही कोण आहे, माझी आई आहे. म्हणजे सीमा काय म्हणते की ह्या फोटोतील व्यक्तीची जी आई आहे त्याची जी मुलगी आहे, आईची मुलगी म्हणजे ह्याची कोण असणार, फोटोतील व्यक्तीची बहीण असणार आहे. आणि ही बहीण जी आहे ही कोण आहे, ह्या सीमाची कोण आहे, आई आहे. ठीक आहे, तर सीमा त्या व्यक्तीची कोण. आता बघा इथं नीट लक्ष द्या, ही कोण आहे, ह्याची जी आई आहे ही, ठीक आहे, ती ह्या फोटोतील व्यक्तीची बहीण आहे. म्हणजे हे दोघं काय झाले, बहीण भाऊ झाले. म्हणजे बहिणीची मुलगी झाली ही, म्हणजे हा ह्याची कोण झाली, सीमा भाची झाली. म्हणजेच तुमचं उत्तर काय असणार आहे, भाची, हे तुमचं उत्तर असणार आहे. अजून एकदा बघा कसं केलं आपण. एक फोटोतील व्यक्ती आहे, त्याच्या म्हटलंय म्हणून तो व्यक्ती कोण असणार आहे, मेल असणार आहे. हे क्लिअर झालं. आता फोटोतील व्यक्तीच्या आईची मुलगी म्हणजे ह्या फोटोतील व्यक्तीची कोण असणार आहे, अर्थातच बहीण असणार आहे. आणि ह्या व्यक्तीची मुलगी कोण आहे, सीमा आहे. ठीक आहे, म्हणजे हे दोघं बहीण भाऊ झाले आणि बहिणीची मुलगी कोण असते, आपली भाची असते. म्हणजे तुमचं उत्तर काय असणार आहे, भाची हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. शामराव फोटोतील व्यक्तीकडे बोट दाखवत म्हणाले. आता कोण आहे इथे, शामराव आहेत आणि इथं कोण आहे, फोटोतील व्यक्ती आहे. हिच्या, हिच्या म्हणजे कोणाच्या, तर त्या फोटोतील व्यक्तीच्या, म्हणजे ही कोण झाली, ती झाली. हिच्या मामाची, मामाची म्हणजे कोण असणार आहे, इथं जर मामा पकडले, मामाची एकुलती एक बहीण. आता मामाची बहीण म्हणजे कोण असणार आहे, अर्थातच ह्या फोटोतील व्यक्तीची आई असणार आहे. ठीक आहे, एकुलती एक बहीण ही माझी आई लागते. ह्या फोटोतील व्यक्तीची आई आहे आणि ह्या श्यामरावाची पण कोण झाली, ती आई सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर ती फोटोतील व्यक्ती श्यामरावाची कोण, जर दोघांची जर आई सेम असेल तर त्या फोटोतील व्यक्ती ही जी व्यक्ती आहे ती वाली ही श्यामरावांची कोण झाली, अर्थातच बहीण होणार आहे. ठीक आहे, कारण ह्या फोटोतील व्यक्तीची आई आणि श्यामची आई काय आहे, एकच आहे, म्हणजे कोण असणार आहे, श्याम आणि ती व्यक्ती कोण असणार आहेत, तर बहीण भाऊ असणार आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. फक्त जे दोन कॅरेक्टर दिलेले आहेत ते फक्त लिहून घ्या आणि त्याच्यानुसार त्याला फॉलो करायचं. सीता गीताला म्हणाली. आता इथं घेतली सीता आणि इथं काय घेतलं, गीता घेतलेली आहे. आता सीता कोणाला म्हणाली, गीताला. तू माझ्या मुलाच्या, आता ह्याची मुलगी म्हणजे कोणाच्या, सीताच्या मुलाच्या, आता हा सीताचा मुलगा झाला आणि मुलाच्या वडिलांच्या, वडील म्हणजे कोण, ह्याचे हिचे पती झाले. वडिलांच्या मेहुण्याच्या, मेहुणा म्हणजे कोण झाला, आता पतीचा मेहुणा म्हणजे हा सीताचा कोण झाला, भाऊ झाला. ठीक आहे, मेहुण्याच्या एकमेव बहिणीची, आता मेहुण्याची एकमेव बहीण म्हणजे कोण झाली, सीताच झाली. आणि बहिणीची मुलगी आहेस आणि मुलगी म्हणजे कोण झाली, बहिणीची मुलगी आहे. ठीक आहे, बहिणीची मुलगी कोण झाली म्हणजे ही अर्थातच कुणाला म्हणते, गीताला म्हणते. बघा किती अगदी सोपं आहे हे. बघा अजून एकदा रिलेशन कसं काढलंय. सीता गीताला म्हणाली, सीता काय म्हणाली, गीताला म्हणाली. तू माझ्या म्हणजे कोण बोलतंय, सीता बोलते. ठीक आहे, तू माझ्या मुलाच्या म्हणजे हिचा मुलगा इथं झाला, मुलाच्या वडिलांच्या, मुलाचे वडील, ह्या मुलाचे वडील म्हणजे सीताचा कोण झाला, पती झाला. आता वडिलांच्या मेहुण्याच्या, मेहुणा म्हणजे कोण, अर्थातच पतीचा मेहुणा म्हणजे कोण झाला, सीताचा भाऊ झाला. आता भावाची एकुलती एक बहीण, एकमेव बहीण म्हणजे कोण, सीता स्वतः झाली. आता बहिणीची मुलगी आहेस म्हणजे कोण आहे ही, गीता ही कुणाची झाली, ह्या एकुलती एक मेहुण्याच्या एकमेव बहिणीची मुलगी झाली म्हणजे कोण झाली ही गीता, कोण झाली, सीताची मुलगी झाली. तर गीताचे पती, आता ही सीताची जर ही गीता मुलगी असेल तर गीताचे पती ह्याचे कोण असणार आहेत, अर्थातच जावई असणार आहेत. ठीक आहे, अगदी सोप्या प्रकारचा प्रश्न आहे, फक्त काय करायचं आहे की जे दिले आहे ते फक्त फॉलो करायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. छायाचित्रातील एका मुलीकडे निर्देश करीत शोभाराणी म्हणाल्या. इथं कोण असणार आहेत, शोभाराणी असणार आहेत आणि ती कोण असणार आहे, फोटोतील व्यक्ती असणार आहे. आता हे कोण म्हणताय, शोभाराणी म्हणतायत की ही आमच्या आजोबांच्या, म्हणजे आजोबा इथं कुठेतरी असणार आहेत तिचे, इथं एक जनरेशन असणार आहे आणि इथं शोभाराणी असणार आहे, कारण शोभाराणीच्या वरती तिचं कोणतरी असणार आहे आणि त्याच्या वरती आजोबा असणार आहेत, म्हणजे शोभाराणीचे वडील असणार आहेत तिथं किंवा आई असणार आहे.
आता इथं बघा, ही आमच्या आजोबांच्या एकमेव अपत्याच्या, म्हणजे आजोबांचे एकमेव अपत्य काय दिलेले का इथं मुलगा किंवा मुलगी असणार आहे. ठीक आहे, एकमेव अपत्याच्या एकमेव मुलीशी. आता हे जे एकमेव अपत्य आहे तिची एकमेव मुलगी म्हणजे कोण असणार आहे? शोभाराणीच असणार आहे, कारण शोभाराणीचे हे काय आहेत? आजोबा आहेत. आता एकमेव मुलीची मुलगी आहे, कोण मुलगी आहे? ही ह्या अपत्याच्या एकमेव मुलीची मुलगी आहे. म्हणजेच फोटोतील व्यक्ती ही शोभाराणीची कोण असणार आहे? अर्थातच मुलगी असणार आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. ठीक आहे, तर आपण इथं 4 प्रश्न बघितलेले आहेत. पाचवा प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी देते, तुमचा आन्सर तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुमचे नवीन नवीन कन्सेप्ट क्लिअर होतील. Thank you.